दिनेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगली अशी गाडी आम्हाला पाहायला मिळाली आपल्या सावली मैदान देसाई इथं, आपला चंदर आणि त्यासोबत पळाला टिटवी. आजचा पैरा कसा घडून आणला आणि आज एक गाडी पण खूप चांगली मोठी गाडी झाली, त्या गाडीविषयी सांगा मला.
पैरा असा घडून आणला का सुनील शेटकरनं आपण बैल मागला होता टिटवी, तर त्याही सांगला स्वतःहून मी फोन करेन. तर परवा दिवशी दुपारी त्याही स्वतःहून फोन केला का आपली गाडी पळू. तर आम्ही आज नियोजन करून गेलो होतो मैदानात, पण तिथे थोडासा नियोजन चेंज झाला आज. का मथुरचा पैरा आणि सोन्याचा पैरा होता, मथुर आणि सोन्या कुटारलीचा, आणि टिटवी आणि चंद्र पळणार होता. तर त्यांची काय थोडीशी शरद होती ती आपला नावड्याच्या विशाल शेठचा नाव होता, विकास शेठचा, विशाल शेठचा, तर ते त्यांच्यावर नाव फिरवला. थोडासा नियोजन चेंज झाला आमचं तिथे गेल्यावर.
आणि त्याच्यानंतर मग तुमची दुसऱ्या शर्यतीसाठी
सुनील शेठनी मला सांगितलं का मी माझ्या नावात गाडी जमवतो, मग चंदर आणि टिटवी पळवता येईल आपल्याला. मग हे आम्ही तिकडनं ती गाडी सुटली, त्यांचा गुलाल झाल्यानंतर मग आम्ही शेटला विचारला, सुनील शेटला, आणि मग पडलेवाल्यांपण नाव फिरवलं आपण.
खूप मोठी गाडी होती आज. अखंड मुंबई बिंजोरला ज्या बैलाचं नाव आहे विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा, आणि मला वाटतं त्यांच्याच गावचाच साज होता फाजीलराव पडलेगावकरांचाच. खूप चांगली गाडी. निकाल पेंडिंगला राहिला होता, काय बोलणार, कारण कुठेतरी मला वाटतं आज खूप काटाकीर लढत झाली,
काटा किल्ला अशी झाली का टिटवीने पहिल्यांदा गाडी बाहेर खेचली, 10-15 उड्या गाडी बाहेर गेली होती, तेवढं कव्हर करून अंतर बैलाने म्हणजे पेंडिंगला निर्णय आपण घेतला पेंडिंगचा.
म्हणजे कुठेतरी शर्यत गेल्यासारखीच होती,
आम्ही डायरेक्ट विषय सोडला होता का आपली गाडी आज हारली, पण बैलांचा विश्वास होता आपल्या बैलावर का आपला बैल बी गाडी खेचेल, आणि टिटूनी बी चांगला पळाला पुढे रस्त्याला लागल्यावर, चांगली पळाली जोडी
म्हणजे जोडी चांगली पळाली. म्हणजे आजचा हा गोलाचा श्रेय मला वाटतं जोडीलाच देणार तुम्ही.
अख्ख्या जोडीलाच आणि गणपत ड्रायव्हरला.
नक्कीच. आणि काय बोलणार गणपत विषय, कारण बघा टिटवीचा ड्रायव्हर म्हटला तर गणपत, आणि कुठेतरी चंद्रवर पण भरपूर वेळा तो बसलाय.
आम्ही आता आपला ड्रायव्हर भास्कर ड्रायव्हर होता पहिला, पण आता पैऱ्यांच्या विषयी गणपत हाकला होता, तर गणपतलाच आम्ही फिक्स केलंय. कुठलाही पैरा असला पहिला आम्ही गणपतचं नाव घेतो.
कौतुक असं होतंय, प्रत्येक मैदानामध्ये वेगळा पायरा तुमचा असतो आणि कुठेतरी बघा प्रत्येक गाडा मालक आज गाडी एक जुलून ठेवतात की आम्ही 4-5 मैदानं 5-6 मैदानं, चांगली गोष्ट आहे ती पण. आणि तुमचा एक वेगळं नियोजन पाहायला मिळतं, तो म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये वेगळं नियोजन,
आमचं नियोजन वेगळंच असतो प्रत्येक वेळेस, कारण आपला बैल आहे, कुठल्याही बैलात तेवढंच पळतो. दररोज बैल बदली करा का तोच बैल ठेवा तरी बैल आपला तेवढाच पळणार.
अतिशय छान नियोजन करता तुम्ही. सांगा ना कसं काय, म्हणजे त्याची देखरेख कशी असते घरी? आज पहिल्यांदा मी घरी मुलाखत घेतो तुमची.
त्याची देखरेख अशी असते का बैलाची मी घरात नसलो तरी पूर्ण आमची फॅमिली आहे, पूर्ण त्या बैलाची देखरेख करतो.
मला वाटतं भालगावचं नाव खूप वर्षापासूनच चर्चेत आहे. तुमच्या गावचा शंकर, पक्षा, सुलतान अशी विक्रमी अशी बैलं होऊन गेली, पण कुठेतरी त्या नावामध्ये आता नाव जोडलं जातं चंदरचा.
आमच्या गावात मोठा सुलतान विक्रम शेठचा, त्याच्यानंतर शंकर आणि मग त्याच्यानंतर छोटा सुलतान आणि आता चंदर.
चंदर. काय वाटतं, काय बोलाल, गर्व काय वाटतं या गोष्टीचा?
ग्रह म्हणजे आता आमचा बैल एक नंबरला पळतोय, आमचा मोठेपणा आहे.
बरोबर आहे. मला वाटतं शून्यातून सुरुवात केली होती आधी. मला वाटतं मागच्या वर्षी आता तुम्ही बाईट पण दिली होती की देसाईच्या मैदानामध्ये मी गेलो होतो, रडलो होतो. बैल घडवला तुम्ही आणि खूप मोठ्या आजारातून त्याला बाहेर काढला. आत्ता जे दिवस तुम्हाला दाखवलेत तुमच्या आणि चंदरनी, काय बोलाल त्याच्याविषयी?
हा बैल आम्हाला पांडुरंगवाडी गोलिवली शशीगेट पाटील आणि राजेश पाटील याही आम्हाला ऑनलाईन बैल घेऊन दिला होता. हा वासरू होता, ह्यो घडवले आम्ही घरी. असा काही डायरेक्ट आम्ही आणला नाही का डायरेक्ट शर्तीला तिकडनं आणला आणि शर्यत केले. याला आम्ही स्वतःही घरी घडवलाय आणि बैलाचा शिंग मोडल्याबद्दल बैलाने भरपूर आम्ही बैलाची मेहनत घेतली आणि बैलाला लाली पण आली होती. एक वर्षभर बैल बसून ठेवला घरी.
सुरुवात कशी केली सांग ना, जेव्हा आदत असताना.
आजच असताना आम्ही 4 फेरे मारले पहिले बैलाचे आणि 13 शर्ती लगातार जिंकल्या. योगेश पाटील उसाटण्याचा आपण त्यांचा बैल होता वासरू, त्यामध्ये 13 शर्ती जिंकल्या लगातार आपण.
आणि आता वय किती आणि किती दाती झालाय तो?
दाती झालाय बैल पूर्ण, आपण पूर्ण दाती झालाय बैल.
पूर्ण दाती झालाय. काय म्हणजे असं अजून काय अपेक्षा असतील, कारण आज अखंड मुंबईमध्ये तुझं नाव होतंय कुठेतरी. बघ, या मुंबई बिंजोरला एक सुट्टी मेकर म्हणून तुझी ओळख होती, मथुरचा सुट्टी मेकर. आज स्वतःच्या बैलाची सुट्टी, मथुरची सुट्टी, भरपूर साऱ्या बैलाची सुट्टी पण, आणि प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर तुझ्या पाठीवर गुलाल, बैलाच्या पाठीवर गुलाल.
प्रत्येक मैदानामध्ये आपला बैल निघला ना का बालचा चंद्र निघला असे सर्व बोलतात सर्व लोक. आणि आपला बैल म्हणजे सर्व सट्टेवाल्यांचा फेमस झाले आणि भरपूर मुलांचा फेमस झाले. भरपूर बैलवाले पण आपल्या बैलाला येतात का बैल चंद्र आहे.
चंदर आहे. 5001 आकड्याबद्दल सांग ना.
हा 5000 आकडा म्हणजे आम्ही बैलावर आमच्या गाड्या आहेत मोठ्या, म्हणजे टू व्हीलर आहेत, तर मोठी गाडी घेतली तर बैलावर नंबर टाकासाठी आमच्या भावाने 5001 नंबर घेतला गाडीला.
आणि चंदर 5001 म्हणून अशी ओळख झाली त्याची,
हा, म्हणून तो नाव पडला आता चंद्र 5001 आणि एक शिंगी.
एक शिंगी चंदर.
राहुलचं आम्ही कौतुक करतो कोमेटरचं, का ज्या ठिकाणी तो असेल त्या ठिकाणी बैल न्यायला मला आवडते. राहुल पाहिजे आपला कोमेटर आणि काका पण पाहिजे, पण जो राहुल पुकारतो आपल्या बैलाचं नाव त्यात आम्हाला मोठा अभिमान वाटतो.
बरोबर.
म्हणजे
आणि गाडी सुटल्यानंतर पण एक चांगला असं
चांगला अलॉसमेंट करतो राहुल गाडी सुटल्यानंतर, तेव्हा समजतो आम्ही का राहुलने अलॉसमेंट चालू केला का आपल्या बैलाने गुलाल घेतलंच.
बरोबर घेतला. आणि बघा ना, मुंबई बिंजोरला एक अशी गाडा मालकांनी आपल्या आयोजन जे करतात आयोजक, त्याही बघा सन्मान चिन्ह आज तुम्ही घरी आल्यानंतर एक छान अशी ट्रॉफी आणले, एक सन्मान चिन्ह आणले. कुठेतरी एक आठवणीची आज जेव्हा पुढच्या वर्षी तुम्ही आजच्या दिवसाला आठवण कराल तर या सन्मान चिन्हाकडे पाहाल आणि नंतर तुम्ही विचार कराल की ही मोठी शर्यत झाली होती.
या सन्मान चिन्हाकडे पाहून आम्ही आज समजू का त्या दिवशी टिटवी होते आम्हाला पैऱ्याला गोलिवलीची, त्या बैलाची बी आठवण राहील गोलिवलीची.
बरोबर. आयोजकांविषयी काय बोलाल?
आयोजन ते चांगलंच करतात, एकच नंबर, फाटी पण एक नंबर आहे. पण सर्व आयोजकांना माझी एक कलकलीची विनंती आहे, तुम्ही बोलता 80% बॅरिगेट, तुमचे बॅरिगेट कुठेच 80% नाही आयोजकांचे. तुम्ही अर्धे बांबू लावता तर अर्ध्या काट्या लावता, तुमचे बॅरिगेट नाहीच, कुठल्याच मैदानामध्ये बॅरिगेट नाही आयोजकांचे.
बरोबर आहे. कारण मला वाटतं तुम्ही स्वतः सुट्टी मेकर असताना तुम्हाला या गोष्टीची काळजी पण आहे तुमच्या बैलांची.
हां, मला काळजी आहे आणि माझे सर्व सुट्टी मेकर आहेत, माझे 18 जण, तेवढ्यांचा मला सपोर्ट आहे सुट्टी मेकरांचा.
बरोबर आहे. आता बघतो ना आपले ज्ञानी मामा त्याही डोक्यावर हेल्मेट घालतात, तर नक्कीच लवकरच मुंबईचे जे पण ड्रायव्हर आहेत, चालक आहेत, त्यांना पण म्हणजे ते अशी काहीतरी हेल्मेटची किंवा सुविधा काय केली पाहिजे, काय बोलाल?
आता संघटनेने निर्णय घेतलेला आहे, सर्व ड्रायव्हर आहेत, काहीतरी 140 ड्रायव्हरांना संघटनेने हेल्मेट द्यायचं नियोजन केलेलं आहे. त्यांना या 2-3 दिवसात हेल्मेट बी भेटेल आणि या 2-3 दिवसात त्यांचा इन्शुरन्स बी निघणार आहे. संघटनेने जिम्मेदारी घेतलेली आहे पूर्ण.
बरोबर आहे. आपल्या मुंबईची जी संघटना आहे ना अतिशय चांगली, निर्णय पण रोखटोक आणि जे असतील ते म्हणजे गाडा मालक असो किंवा समालोचक असो किंवा चालक असो किंवा यूट्यूबर लोक असो, सर्वांना म्हणजे काळजीपूर्वक म्हणजे सांगलं जातं आहे. आणि बघा ना आज स्वतः संदीपभाई माली मी बघितलं, स्वतः बॅरिकेडच्या म्हणजे ते बांबूंच्या पाठीमागे उभं राहून गाडा बघत होते, काहीतरी म्हणजे एक चांगली गोष्ट आहे, काय बोलाल?
आपले अध्यक्ष आहेत, अध्यक्ष बांबूला धरून उभे होते, गाडी बघत होते. तर मी तिकडनं आलतो पळत, तर स्वतः मला अध्यक्षाने आवाज दिला का गाडी लागली तुझी. स्वतः संदीप भाईंनी, आपले अध्यक्ष आहेत आपल्या कमिटीचे मुंबईचे, ते स्वतः आवाज दिला का गाडी तुझी लागली.
चंद्रविषयी अजून दोन शब्द काय बोलायला जाता आता बोला.
चंदर काय चंद्रविषयी काय बोलायचं, बोलाल तेवढं कमीच आहे त्या बैलाविषयी.
आणि एक सुट्टी मेकर असताना अजून तुम्ही काय त्याचं भविष्य कसं काय बघता?
अजून भविष्य त्याचं आमचं आहे, अजून थोडंसं स्वप्न बाकी आहे बैलाकडे, ते पूर्ण झाल्यानंतर आम्ही तुम्हाला युट्यूबमध्ये सांगू.
नक्कीच. आणि नेहमी ना आम्ही तुमची बाईट घेत असतो, कधी तुम्ही समोरच्या गाडीचा पण खूप कमी वेळा नाव घेता आणि कधी तुमची म्हणजे गाडी तर समजा परत नाही परली तरी पण तुमचा चेहऱ्यावरचा आनंद तोच.
कसं माहिती आहे का, कोणाच्या बैलांना खोड ठेवायची नाही, ते पण आपले मित्रच आहेत. आता पडले गाव आपले विष्णू शेठ आपले एकदम जवळचे होते, पण त्याविषयी ते आता त्यांचं म्हणजे हे झाला, निधन झाला, तर त्यांची मुलंही आज भेटले मला, तिन्ही मुलं भेटली, तिघाही अभिनंदन केलं मला मैदानात.
बरोबर आहे.
तर त्यांना मी सांगलं तुम्ही सोडाल तिथनं गाडी सोडा, काही किचकिच करायची नाही, काय आपली एकदम मैत्रीपूर्ण शर्यत आहे.
बरोबर आहे.
उद्या सकाळ तुम्ही मला आवाज दिला पाहिजे, मी पण तुम्हाला आवाज दिला पाहिजे.
बरोबर आहे. आणि ती गाडी पण छान पळाली, दोन शब्द काय बोलाल त्या गाडीवर?
ती गाडी एकच नंबर पळाली. आपली गाडी बाहेर गेली होती तरी ती गाडी थोडी पण 19-20 इकडे झाली नाही, दोन्ही बैल छान पळत होते एकदम.
बरोबर आहे. चालेल, जास्त वेळ नाही घेत, कुठेतरी आता चंद्रला पण विश्रांती करायची आहे आणि असंच गुलालात राहावा, मी नेहमी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
तुमची आज आम्हाला साथ पाहिजे, तुम्ही प्रत्येक मैदान आम्हाला भेटता, आमच्या बैलाची बाईट घेता, महाराष्ट्रभर चर्चा होते बाईटच्या पायी, तुम्ही आमचे साथ, तुमची साथ राहू दे आम्हाला.
बरोबर आहे, धन्यवाद.